Trip end, zero star, अपमानकारक आणि ओके, पिकअप करण्यास विलंब. ओके. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तसा व्हिडिओ काढायचा मूड नव्हता, पण अशी एक घटना घडली किंवा असा एक कस्टमर रागला की ज्यांनी मला व्हिडिओ मग करायची इच्छा झाली. की म्हणजे विषय काय झाला की पहिली ट्रिप घेऊन मी इथं येरवड्याला आलो आणि आज सकाळ दररोज म्हणजे चांगलं वीस पंचवीस मिनटं मी चालू करून बसलो होतो. तसं म्हणा मित्र आला होता माझा एक, त्याला रेंटनी गाडी पाहिजे होती, त्या त्याच्यासाठी थोडी चौकशी करत होतो, त्याच्यामुळं आज चालू करायला उशीर झाला. तर चालू करून बसलो वीस पंचवीस मिनटं, मला कुठलीच ट्रिप पडली नाही. ती तेवढ्यात मला एक येरवड्याची तीनशे रुपयाने ट्रिप पडली. तर तीनशे रुपयाची मी ती ट्रिप घेतली आणि कस्टमर चांगला दहा पंधरा मिनटं आलाच नाही. आणि ज्या वेळेस गाडीमध्ये येऊन बसला त्यावेळेस गाडीमध्ये येऊन गे बसला की लगेच कस्टमर म्हणतोय फास्ट चल. तर मला हे म्हणायचं आहे की तुम्ही तुम्हाला जर इतकीच तुमच्या डेस्टिनेशनवर पोहोचायची घाई होती तर तुम्ही एक स्वतःला कर्तव्य म्हणून तुम्ही गाडी याच्या अगोदर खाली हजर राहणं काम आहे. त्यावेळेस म्हणू शकतोय बस समजा कस्टमरला लयच घाई आहे, कस्टमर आरामात मस्तपैकी भांग फिंग पाडीत आला, सेंट मारीत आणि गाडीमध्ये असला की लगेच आला की लगेच म्हणला की चल चल आता लय फास्ट जायचे, मीटिंग आहे माझी अर्जंट. तर हे कितपत योग्य आहे हे पण एकदा बारीक विचार केला पाहिजे कस्टमरनी. त्याच्यामुळं मी कस्टमरला झिरो स्टार दिला. स्टार संभाषणचं ते टाकलं, त्यांनी काय फरक पडत नाही, पण तेवढंच आपल्या सॅटिस्फॅक्शनसाठी. पण मला हे म्हणायचं आहे की बघ काय आता म्हणजे कस्टमर असे सहजच म्हणतात दादा फास्ट चल. आता फास्ट काय, सकाळच्या वेळेस ट्रॅफिक असतं, काय असतं, म्हणजे ह्या गोष्टी कस्टमरला अजिबात फ फरकच पडत नाही. कस्टमर फक्त मागं बसले बसले म्हणतो फास्ट चल आणि इकडून घे आणि तिकडून घे, म्हणजे आता काय सांगणार ना. मी समजू शकतो की एखाद्या कस्टमरला फार लवकर जायचं असतं, घाई असते, त्या गोष्टी समजू शकतो. पण एखादा कस्टमर निवांत गाडी दहा पंधरा मिनटं त्याच्या लोकेशनला येऊन थांबलेली आहे, त्यावेळेस तो निवांत, मी दोन वेळा कस्टमरला फोन केलो, सर मी आलोय बरं का. आता त्या सकाळ सकाळ ट्रिपा पडत नव्हत्या, वीस पंचवीस मिनिटानंतर मला एक ट्रिप पडली होती म्हणून मी ती ट्रिप कॅन्सल केली नाही. दोन वेळा ती ट्रिप फोन केला मी कस्टमरला की सर मी आलोय खाली, आलो आलो दोन मिनिटात आलो असं कस्टमर म्हणतोय. आणि ज्यावेळेस पंधरा मिनिटानंतर कस्टमर खाली येतो त्यावेळेस असं कस्टमर गाडीत येऊन म्हणतो फास्ट चला, त्यावेळेस कस्टमरला काय कुठल्या हक्काने तो बोलतो फास्ट चला. का तर एक तर समजा एखाद्या कस्टमरला ड्रायव्हर चांगल्या भावनेने पोहोचवण्याचा प्रयत्न करू शकतो करतो, पण त्याला कस्टमर पण तसा असा खाली येऊन बसलेला पाहिजे ना, म्हणजे रेडी कंजे कंडिशनमध्ये की बा खरंच कस्टमरला लवकर जायचं होतं म्हणून कस्टमर गेटवरती येऊन थांबलाय. म्हणजे गाडी वळवाय सुद्धा, म्हणजे बरेच कस्टमर कसं आतमध्ये या मग वळवा, पार त्यांच्या गेटवर न्या गाडी, ते तसं नाही करता डायरेक्ट सोसायटीच्या गेटवर आल्यावर ड्रायव्हरला सुद्धा वाटतं लागा कस्टमरला खरंच गरज आहे लवकर जाण्याची, कस्टमर गेटवरतीच आलाय. तसं काहीच नाही, निवांत कस्टमरच्या बिल्डिंग खाली आलोय मी, तिकडं वॉचमन म्हणतोय कुठे आहे तू, येणार आहे का नाही असं तसं, म्हणजे वॉचमनचं बोलणं खात तिथं थांबायचं. परत कस्टमर निवांत रुबाबात असं भांगफिंग पाडीत सेंट मारीत येणार, मग कस्टमर गाडीत बसणार मागं रुबाबात, मग म्हणणार थोडा ए सी वाढव रे, आणि मग म्हणणार थोडं फास्ट चल. हे कितपत बरोबर आहे? आणि ही असं करून कस्टमर ड्रायव्हर किम ड्रायव्हरची किंमत करत नाही का? हे आज वाटत नाही का अजिबात? म्हणजे सगळेच कस्टमर असे नसतात, पण काही कस्टमर असे असतात ना मुद्दामून करतात का काय मला सांगता येत नाही. पण आता जाऊ दे, आता मी दाखवलं असतं त्याचं तोंड पण नको. मी पण काही एखाद्याला काही आहे अर्जंट एअरपोर्टला वगैरे जायचं असेल तर मी सुद्धा गाडी कस्टमरसाठी पळवतो, काही विषय नाही. पण त्याला कस्टमरचं पण तसंच असावं. म्हणजे कालचं उदाहरण सांगतो मी, काल फेज थ्रीवरून एक एअरपोर्टला ट्रिप सोडली आणि पाऊस पण थोडा थोडा नॉर्मल झाला होता आणि सर्ज लागला होता प फेज थ्रीमध्ये. कस्टमर म्हटलं की दादा मला एअरपोर्टला अर्जंट जायचं आहे. आणि मेन विषय काय होता की गो सिडान कस्टमरनी गाडी बुक केली होती आणि त्याच्या दोन बॅगा होत्या आणि तीन माणसं आणि एक छोटी मुलगी होती आणि त्याची मोठी बॅग मागं फिट होत नव्हती. त्याला मी म्हटलं की मी कधीच एक्स्ट्रा घेत नाही कस्टमर, कस्टमर जास्त पैसे द्यायला तयार झाला होता. म्हणलं जास्त पैशाचा विषय नाही, मी गाडीत जेवढं फिट होतं तेवढंच फिट करून घेतो. पण कस्टमरने मला रिक्वेस्ट केली की दादा तू कॅन्सल केली की माझी फ्लाईट उगन. म्हणलं एवढ्या वेळेस करू शकतोय आपण ॲडजस्ट, म्हणजे एखाद्याचं असं नुकसान होत असेल तर त्या त्यातून आपल्याला काय भेटत नाही, थोडंफार एखाद्या वेळेस ॲडजस्ट केलं तर चालू बी शकतं. त्याच्यामुळे मी कस्टमरला एकही रुपया न एक्स्ट्रा घेता हाय त्याच कंडिशनमध्ये सोडलं. म्हणजे गो सिडान त्यांनी बुक केली होती आणि त्याची मोठी बॅग मागं फिट होत नव्हती आणि तीन माणसं आणि एक मुलगी होती. तर म्हटलं ठीक आहे मी सोडतो. एक तास तीस मिनटं वेळ लागला मला, म्हणजे दीड तास लागला. तर असं पण मी असं कस्टमरला सोडलेलं आहे, बऱ्याच वेळा सोडलेलं आहे, पण उगं अति काही लोक करायला जातात. मग आता काय जाऊ द्या. आता वाजलेत बारा आणि आता आलो येरवड्यामध्ये. तर आता ट्रिप तर वाजते पण लई काढल्या ते काढल्या, कुठं चोरवले कुठं केसनंद पटण असल्या वाजत्यात बुवा. तिकडे जाऊन काही उपयोग नाही. बघू चांगली ट्रिप पडली तर ठीक आहे, नाही तर चालूच आहे आपलं नेहमीच. आता आलो हिंजेवाडीमध्ये रेल्वे स्टेशनवरून बुकिंग घेऊन आलो. तर बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं होतं की लोक लय कस्टमर बरोबर निवांत निवांत गप्पा आणल्या आणतात आणि एका आमच्यातल्या ड्रायव्हरने एक पोरगीच पटवली कस्टमरच. तर म्हटलं मी तर कस्टमरचं नाव सुद्धा विचारत नाही, तर म्हटलं आज ट्रायच करू कस्टमर सोबत गप्पाच आणू. तर एक सॉफ्टवेअर इंजिनियर कस्टमर होते, त्यांच्यासोबत गप्पा हाणायचा प्रयत्न केला. तुम्ही त्या गप्पा दाखवतो मी पुढं, तर त्या गप्पा ऐका आधी. आपको वहाँ से तो दिल्ली नज़दीक पड़ता होगा ना, तो फिर आप दिल्ली में जॉब के लिए क्यों नहीं है मतलब?
हाँ, है, दिल्ली में भी ऑफिस है। दिल्ली में पोल्यूशन बहुत ज़्यादा है यार। मेरे को है ऑप्शन दिल्ली से भी काम करने का, बट बहुत ज़्यादा पोल्यूशन है और वहाँ पे मतलब मैं यूपी से ही हूँ, तो वहाँ पे यार थोड़ी गुंडागर्दी ज़्यादा होती है।
हाँ हाँ, आपका ऑफिस का टाइमिंग क्या होता है?
मेरा दोपहर में डेढ़ बजे से रात को साढ़े नौ तक।
बहुत नहीं.
ठीक है, मतलब ऐसा है कि डेढ़ बजे लॉग इन करना होता है, बाकी लॉग आउट तुम पाँच छः कभी भी कर लो.
हाँ, और बाकी दिन फ्री फिर.
हाँ, बाकी टाइम फ्री.
अभी आप अ, किराए पे रहते हो कि खुद का घर है?
हाँ, अभी तो रेंट है यार.
आप अ, पुणे में काम करते हो तो कभी ख्याल नहीं आता यहीं पे सेटल हो जाओ वैसा कुछ?
सेटल सेटल तो पुणे में ही होने का है, बट यही है कि अभी थोड़ा टाइम है.
अच्छा, मतलब अगर बाहर से कोई अपॉर्चुनिटी आए भी तो भी पुणे में?
नहीं नहीं, पुणे में तीन साल से हो गया मेरे को पुणे. अ, मेरे अ, मतलब मेरी फ्रेंड वो अ, मतलब जिससे शादी वादी का सीन चल रहा है, वो डॉक्टर इधर ही है, पुणे में ही है.
<laughs> हाँ हाँ हाँ. हम्म, बढ़िया है.
तो इसीलिए अभी पुणे ही अच्छा लग गया.
हॅलो, बोलो ना.
ज्या व्यक्तीशी आपण.
गाडी चालवतोय मी, नंतर करतो, बोला. गाडी चालवतोय मी, नंतर करतो. हिंजवडीला चाललोय.
एक तो यहाँ पे क्या है, यहाँ पे फ्लैट बहुत महंगे हैं. जितने में यहाँ पे फ्लैट आता है उतने में गांव में दस बीघा ज़मीन खरीद लो, किराया देते रहो इधर.
हाँ हाँ, वो तो है. अभी क्या है कि मुंबई में बहुत कंजेस्टेड हो गया है सब कुछ, तो सभी लोग पुणे को देख सक- देखते हैं.
हम्म, हाँ, तो सही, इसीलिए सब पुणे. मेरा भी दो बार फ्लैट लेने का हुआ था, दोनों बार पैसे इकट्ठे किए, बट फ्लैट मेरे को महंगा लगा तो घर पे ज़मीन ले ली.
हम्म. हाँ, वैसा ही होता है.
और उससे अच्छा, उससे आराम से मतलब हर महीने एक डेढ़ लाख रुपए वहाँ से इनकम आ जाती है, क्योंकि यहाँ पे फ्लैट के प्राइस उतने बढ़ते नहीं है.
हाँ हाँ.
अब एक फ्रेंड ने लिया था, दो हज़ार उन्नीस में लिया था उसने, सत्तर का लिया था. अभी कितना, अभी पाँच छः साल में उसको सिर्फ बयासी का बिक रहा है, दस लाख रुपए ही बढ़े हैं.
हम्म. मित्रांनो, काही पण करा पण अभ्यास करा रे भावांनो. ब- त्या भावाचे शब्द थोडे ऐका की एक वाजता लॉग इन करून पाच वाजता त्याची सुट्टी होती. इथं मी चार वाजल्यापासून रातच्या दहा वाजेपर्यंत कुदतोय निसता टागेर काडगेर टागेर काडगेर, तरी माझे दोन हजार अडीच हजाराच्या वर पैसे जाईनात. आणि भावाला पेमेंट किती आहे? एक दीड लाख रुपये त्यांनी त्या व्हिडिओमध्ये क्लिपमध्ये म्हणलंय, तुम्ही ऐकलं असेल. दोन वेळा त्यांनी हिंजेवाडीमध्ये फ्लॅट घ्यायचा प्रयत्न केला, पण फ्ल- हिंजेवाडीमध्ये फ्लॅट थोडे महाग आहेत, त्यामुळं दस बिघा जमीन म्हणजे किती असते मला सांगता यायचं नाही, पण भरपूर असन का तर हिंजेवाडीमध्ये फ्लॅट काय स्वस्त येत नाही. दोन वेळा तेवढी जमीन घेतलेली, तर त्याच्यावरून तुम्ही त्याच्या पेमेंटचा अंदाज लावू शकताय. आणि काय काय सांगायचं होतं, हा काम किती, एक वाजता लॉग इन करायचं आणि पाच वाजता सुट्टी करायची. ही तर मी आता तुम्ही आता काय सांगू. सांगायचं तात्पर्य हे मित्रांनो की बुवा ज्या वेळेस आपण कॉलेजच्या वयात असतो ना, म्हणजे जे एक दहावी बारावीच्या वयात, त्यावेळेस आपल्याला अभ्यास सोडून बाकीच्या गोष्टीमध्येच लय इंटरेस्ट येत असतो, जे की मला येत होता. मला बारावीला तुम्हाला सांगतो शहात्तर टक्के मार्क येतं. एवढे मार्क असताना मला घरचे म्हणत होते घे तुला कुठं ॲडमिशन घ्यायची, इंजिनिअरिंगला घ्यायची, कुठं काय काय घे, तुला पैशाची अजिबात आम्ही कमी पडून देणार नाही, घे तुला कुठं घ्यायची तिकडं घे. पण मला लय किडा होता की मला ड्रायव्हिंगच करायचे. आणि ज्या शेतकरी कुटुंबात वाहन असेल ना, स्पेशली पिकअप किंवा ट्रॅक्टर आहे, त्या लोकांना मला सांगायचं आहे की तुमच्या मुलावर किंवा तुमच्या कार्ट्यावर अजिबात त्या वाहनाचा प्रकाशच पडून देऊ नका. का तर माझ्यावर मी जेव्हा सहावी सातवीत होतो ना तेव्हाच माझ्यावर ट्रॅक्टरचा प्रकाश पडला. आणि एकदा ड्रायव्हिंगची चटक लागली ना की मग ती कसं आहे नवीन नवीन ना अशी एनर्जी असते, त्याच्यामुळे वाहन चालवा अशी मजा येते ना. तशी मला असं वाटायचं की वाहन चालवण्या इतकं सुख कुठंच नाही. आणि ती नंतर नंतर कसं आहे, ज्यावेळेस आपण या फील्डमध्ये काम करतो ना त्यावेळेस याची सत्यता जाणवती, हे काम कुठल्या दर्जाचं आहे हे जाणवतं. पण आता वेळ निघून गेलेली असती. म्हणजे शहात्तर टक्के बारावीला मला मार्क आहेत, पण मी ॲज अ चॉईस ड्रायव्हिंगमध्ये आलो. मी कुठं ट्रायच केला नाही की कुठल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्याचा, कुठं काय करायचा, कुठला कोर्स करण्याचा, ट्रायच केला नाही. आणि आता असा कुजतोय जसं काय आता म्हणजे काय सांगू, हाताने डोंडा पाडून घेतलाय असं म्हणू शकतो मी. मी असं का सांगतोय की अभ्यास करा त्या वयात, का तर त्या वयात अभ्यासच करा. का तर अभ्यास न करता जे दुसरे मार्ग असतात ना सक्सेस व्हायचे, उदाहरणार्थ बऱ्याच लोकांच्या तोंडून तुम्ही ऐकलं असेल की धंदा करा, धंद्याशिवाय पैसा नाही, बिझनेस, आंतरप्रिनियर, हे फक्त म्हणण्याच्या गोष्टी आहेत भावांनो. स्वतःचं मार्केट तयार करायला इतकी घासावं लागते ना, इतका संघर्ष असतो त्या मागं, हे आत्ता मला समजतोय. तुम्हाला वाटत असेल मग आमचा तर चांगला चाललाय धंदा, आमचा धंदा नाही भावांनो, आम्ही आयत्या पिठावर रेघोट्या मारतो. ज्यावेळेस ओला उबेर त्यांचे दुकान बंद करेन का आम्ही रस्त्यावर येऊ. ज्याचं स्वतःचं मार्केट आहे का, ज्या ज्याचे स्वतःचे कस्टमर आहेत त्याला म्हणायचं तो स्वतःचा बिझनेस करतोय. आम्ही फक्त आयत्या पिठ्यावर रेघोट्या मारतोय. उद्या उबर कंपनीने आम्हाला पाच रुपये किलोमीटर जरी दिलं ना तरी ते नाईलाजाने आम्हाला मारावं लागेल, का तर आमचं स्वतःचं मार्केट नाही ते, आम्ही आयत्या पिठ्यावर रेघोट्या मारतोय. हे जे सोपं सोपं असतं ना, झोमॅटो असो किंवा स्विगी कुठं हे असलं असले म्हणजे हे लगेच जॉईनिंग करून लगेच काम सुरू करायचे धंदे, हे सुरुवातीला लय भारी वाटतात, पण नंतर नंतर त्याचे दुर दुष्परिणाम समजतात आपल्याला. आणि ज्याचं स्वतःचं मार्केट असतं ना, आता आमचे मित्र श्रीकांत भाऊ तुम्हाला माहीत असेल, त्यांनी बाणेरमध्ये हॉटेल टाकलं होतं, तर त्यांचं ते कोरोनामध्ये बंद झालं हॉटेल, म्हणजे हॉटेल त्यांनी बरंच चालवलं आणि नंतर बंद झालं कोरोनामध्ये हॉटेल. तर आता त्यांनी गाडी घेतली, कॅशमध्ये गाडी घेतली. तर मी त्यांना म्हणलं की बुवा गाडी धंदा इतका वाईट आहे, म्हणजे त्यात कष्ट लय खूप करावं लागतं, तुम्ही हॉटेल चालवलंय म्हणलं तुम्ही परत का नाही हॉटेल टाकीत. तर श्रीकांत भाऊ म्हणते स्वतःचं मार्केट तयार करायला इतका वेळ लागतो आणि इतकं रिस्क घ्यावं लागते ना की ती रिस्क घेण्याची वेळ आता नाही. म्हणजे ह्या शब्दावरून हे जाणून येतं की बुवा स्वतःचं मार्केट तयार करणं किती कठीण आहे. हे फक्त ओला उबेर चालवणं म्हणजे आयत्या पिठ्यावर रेगुट्या मारण्यासारखं आहे. उद्या उबर कंपनी म्हणलं आम्हाला बाहेरच्या गाड्यांच्या गाड्या लावायच्याच नाहीत, आमच्या स्वतःच्याच गाड्या, तर आम्ही काहीच म्हणू शकत नाही. का तर शेवटी त्यांचा बिझनेस आहे, आपण कसं म्हणणार ना तुम्ही आमच्या गाड्या का लावित नाहीत. म्हणजे आता समजत असेल मी काय म्हणतोय. चला आता वाकडमध्ये जेवण केलं. आता इथं जवळच एक सी एन जी पंप आहे, तिथं सी एन जी भरतो. सी एन जी पूर्ण संपलाय, पण म्हणलं अगोदर जेवणच करावं, का तर लय भूक लागली होती. जाऊ द्या, ठीक आहे. आता सी एन जी भरतो. सी एन जी भरला, आता पडली रेल्वे स्टेशनची बुकिंग, तर जातो आता मस्तपैकी पिकअप करायला. आता काय झालं, रेल्वे स्टेशनला ड्रॉप केला आणि बाहेर निघता निघता एक मवाली रिक्षावाला, तुम्ही जे बघितलं असेल व्हिडिओमध्ये, तो काय केला त्यांनी, त्याला काही टेन्शनच नाही की बुवा एका मागे एक गाड्या चालल्या होत्या आणि त्याला लेफ्ट साईडला त्या रिक्षाच्या लाईनमध्ये घुसायचं होतं, त्याचे त्यामुळे त्यांनी डायरेक्ट आडवीच रिक्षा टाकली आणि त्याला पुढं जायला जागा बी नाही की बुवा त्याची गाडी निघून पटक्यात जाईल. निवांत आडी लावून निवांत तंबाखू मळीत बसलाय आणि परत मलाच मागं घ्यायला सांगतो. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की रेल्वे स्टेशनवरून जिथं बाहेर निघतात गाड्या तिथं तुम्हाला माहित असेल एका मागं एक गाड्या असतात कंटिन्यू, आणि माझ्या मागं लाईन लागलेली, शेवट त्यांनी मलाच मागं घ्यायला लावली. इतका म्हणजे आता काय सांगू. आणि तिथं पुणे पोलीस अशा ठिकाणी काय चांगलं दीड दोन मिनिटं रिक्षावाला आडवी रिक्षा लावून निवांत बसला होता, त्याला टेन्शनच नव्हतं तिकडं मागं ट्रॅफिक होऊ द्या काही होऊ द्या. आणि मला पुणे पोलिसांना म्हणायचंय की तुम्हाला फक्त का आपले रिक्षावाले किंवा सर्वसामान्य गाडीवाले दिसतात का? कस्टमर गाडीतून उतरत नाही तोपर्यंत पोलीसवाला लगेच काचावर हात हाणतोय, हे पुढे घे पुढे घे. दो तीस तीस सेकंद एक मिनिट लागतो कस्टमर प्लॅटफॉर्म पासून गाडीपर्यंत यायला, तोपर्यंत पोलिसाला दम निघत नाही, तिथं थांबून देत नाही पोलीसवाला, लगेच काटे हाणतो काचीवर, घे पुढं घे पुढं. आणि अशा ठिकाणी पोलिसांना काहीच म्हणायचं नसतं का? पोलीस स्टेशनला दिवाळीच्या पिरियडमध्ये आपलं रेल्वे स्टेशनला तिथं मरणाचे पोलीस आहेत, पण ते अशा रिक्षावाल्यांना कधीच काय म्हणत नाहीत. म्हणजे काय म्हणणार आता. चला आता नऊ वाजून पंधरा मिनिटं झालेत. आता आलोय रूमवर मस्तपैकी. रूमवर म्हणजे रूमच्या तिथं आलोय मस्तपैकी. चांगला दिवस गेला आजचा, धंदा ओके ओकेच झाला एवढा पण काय मस्त झाला नाही. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.